Hello guys, welcome back to the Rutuja Satish YouTube channel. Welcome back to the new video. कसे आहात सगळे? होप सो सगळे मजेतच असाल. तर आता वाजलेले आहेत साडेदहा. नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. देवपूजासुद्धा
पण झालेली आहे. आज पारायणाचा आठवा दिवस आहे. अजून मला ग्रंथ वाचायचा आहे. काम सगळं आवरलं की मग मी ग्रंथ पण वाचणार आहे. फक्त आता दिवाबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे.
पुन्हा स्वयंपाकाची तयारी करायची. सतीश पण आवरून गेलेत ड्युटी. पूर्ण व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नाश्ता झालेला, सतीश नाश्ता करून गेले ड्युटीला. मग मी लगेचच नाश्त्याची भांडीसुद्धा घासून घेतली होती, कारण स्वयंपाकाची तयारी पण लगेचच करायची होती. थोड्या वेळाने पीठ मळायला पण घेतलं, दोघांचं पीठ मळून घेतलं. स्वयंपाक करता करता मोबाईल बघायची खूपच वाईट सवय आहे मला. कोणाकोणाला अशी सवय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पीठ भिजेपर्यंत कपडे धुवून घेतली आणि ती लगेच वाळत पण घालून घेतली.
इथे मी थोडे तांदूळ भिजत घातलेत. खीर बनवायची आहे मला. चपात्याचं पीठ मळून घेतलं इकडे.
कपडे धुईपर्यंत अर्धा तास गेलाच असा. मग लगेचच चपात्या बनवायला सुद्धा घेतल्या मी. चपात्या बनवून झाल्या तसेच लगेच मी भांडेही घासून घेतले आणि किचनसुद्धा साफ करून घेतलं सगळं.
इकडे सगळं किचन आवरून झालं आहे माझं. बघू शकता मी सगळं स्वच्छ करून ठेवलं आहे. चपाती झाली आहे, फक्त खीर बनवायची राहिली आहे. ते साहेब आल्यावरती बनवायची आहे, कारण खीर मग घट्ट होते खूप, तांदळाची खीर बनवायची त्याच्यामुळे मग म्हटलं की ते आल्यावरच बनवेन.
सतीश येईपर्यंत मग मी बाकीचं कामसुद्धा आवरून घेतलं. झाडू मारला, लादीसुद्धा पुसून घेतली. स पारायणाच्या आधी सगळी लादी वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं आणि मी त्यांना कॉल केलेला, मग ते बोलले की मला दहा मिनटात येतो म्हणून मी म्हणून मग खीर करायला घेतली मी. एक साईडला गरम पाणी ठेवलं तापत आणि एक साईडला दूध ठेवलं तापवायला आणि मिक्सरमध्ये तांदूळ वगैरे सगळं ड्रायफ्रूट सगळे वाटून घेतले.
ऑलमोस्ट खीर बनवून रेडी झाली होती. मग नैवेद्यासाठी वाटीमध्ये खीर काढून घेतली आणि खीर चपातीचा नैवेद्य दाखवला. आज पारायणाचा आठवा दिवस आहे.
काम आवरलं आहे माझं, जेवायला घेतलं आहे. साहेब बोलले येतो मी पाच मिनटात, वाट बघतीये. दहा मिनटं झाले तरी अजून आले नाही आहेत. भूक लागली मला, तर त्या जेवण झाल्यावर पारायण करायला पण बसायचे. बघू आता कधी येत आहेत.
सतीश येईपर्यंत टाईमपास करत फोटोज आणि व्हिडिओज काढत बसले. त्यांना यायला लेट झालं, अर्धा तासानंतर आले ते. त्यांना येताना मी हार आणायला सांगितलेला, ते हारच घालत होते हा मूर्तीला आणि मंदिराला. बाकी सगळं तर आवरलंच होतं. मग लगेचच जेवायला पण बसलो आणि जेवून त्यांना लगेचच जायचं होतं. ते जेवून गेले आणि मग मी पण पारायणाला बसले.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असंच भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.